कोरोनाच्या नव्या JN.1 उपप्रकाराच्या प्रसाराच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी चिंता करण्याची गरज नाही असं सांगत मात्र योग्य ती काळजी घेण्याची आवश्यकता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. पुण्यात पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. कोरोनाच्या परिस्थितीवर सरकार लक्ष ठेवून असून या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन याबाबतचे आदेश दिले आहेत असं त्यांनी सांगितलं. आपण या रोगाचा अनुभव घेतला आहे, त्यानुसार स्वतःहून नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहनही फडणवीस यांनी केलं आहे.
पहिल्यांदा तर पॅनिक होण्यासारखी स्थिती नाही आहे, मात्र काळजी घेण्यासारखी स्थिती आहे. त्याच्यामुळे या संपूर्ण परिस्थितीकडे आपण लक्ष ठेवून आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः बैठक घेऊन या संदर्भात काय काय काळजी घेतली पाहिजे त्या संदर्भातले आदेश दिले आहेत. जी सुसज्जता असली पाहिजे त्याच्याकडे देखील आपण लक्ष ठेवून आहोत. आणि मला असं वाटतं की कुठल्याही परिस्थितीचा सामना करण्याकरता आपण तयार आहोत, पण आपण अपेक्षा करूया की फार या ठिकाणी त्याचा प्रादुर्भाव वाढणार नाही.